एकता सफाई कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नांना यश. तळई तालुका एरंडोल येथील ग्रामपंचायत कार्यालयात दीपा शंकर पवार यांच्या पतीच्या निधनानंतर ग्रामपंचायत सेवेत रोजंदारी सफाई कर्मचारी म्हणून सेवेत होत्या. माननीय अतिशभाई चांगरे, एकता सफाई कामगार संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष यांच्या प्रयत्नांनी व ग्रामपंचायत तळई सरपंच भाईदास संभाजी मोरे, उपसरपंच प्रभाकर यशवंत पाटील व ग्रामपंचायत अधिकारी शरद गोकुळसिंग पाटील यांचे मोलाच्या सहकार्याने दीपा पवार यांना सफाई कामगार म्हणून परमनंट ऑर्डर कायम सेवेत सामावून घेण्याचे नियुक्तीपत्र ग्रामपंचायत कार्यालयात सर्व ग्रामपंचायत सदस्य तथा शैलेश दिनेश कंडारे, गौतम सोनवणे व इतर ग्रामस्थ मंडळींच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. त्याबद्दल सर्व उपस्थित अधिकारी व पदाधिकारी संघटनेतर्फे अभिनंदन आभार मानण्यात येत आहेत. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.